गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. तर पालू शेट आलंय सकाळी बॅट घेऊन आपल्याकडं. क्रिकेट खेळायला जायचं म्हणा म्हणतोय. तर हे समजे पोरं चालले क्रिकेट खेळायला. हे पालू शेट हे पा क्रिकेट खेळायला चाललं. आमचं पूर्ती, त्याच्यानंतर रुद्रा. रुद्रा कुठे शिकायला तू?
अंबडला जायचं.
अंबडला. कितीमध्ये आहे तू?
पाचवी.
पाचवीमध्ये आहे का? आणि पालू शेट तू?
मी पाचवीला आहे स्वामी आपल्या पिंपळगावच्या शाळेत.
कोणत्या?
त्या पहिल्याच्या आपल्या स्वामी विवेकानंद पब्लिक स्कूल, श्यामनानाची स्कूल.
हां हां हां. पूर्ती तू?
दहावी.
कुठं?
देवी रेणुका माध्यमिक विद्यालय, देवी जळगाव.
दाद्या कुठे शिकायला?
ते पण पिंपळगाव.
कितीमध्ये तू?
मी पाचवी.
हं? तुम्ही समजे पाचवीमध्ये आहे ना का?
हा.
रुद्रा तू परतूरला होता ना?
आता तिथे जायचंय.
हा.
ती शाळा नवोदयची शाळा जायचं.
नवोदयचे का? ठीक आहे, ठीक आहे.
नवोदयला आहे ना म्हणून ते तिकडे जाणार.
तर हे गावाचं वातावरण आहे मित्रांनो सकाळचं. तर हे पोरं चाललेत क्रिकेट खेळायला आता. त्या साईडनं रायसन बी सुटलंय पण रायसन घ्यायला जायचंय मला. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर मित्रांनो आम्ही चाललोय आता कोकाटे हदगावला. तर तिथं भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे मित्रांनो. तर आम्ही समजे चाललो इकडं. केसावर कलर चालू आहे लावणं. इकडं ठीक आहे. त्या साईडनं बबड्या बबड्या पाण्यामध्ये खेळते जरा. त्या साईडनं आमची सून बसली आहेत. हो सू, ती नवीन सून येणार आहे ती तिकडची. आमची लाडकी पापड. तर येतोय मित्रांनो. तर पिंपळगावपर्यंत गाडी येतोय. तर वातावरण बी आज जरा ढगाळ वातावरण झालं. तर मेन रोडला लागलोय मित्रांनो आता आपण. ह्या साईडनं राहुल बाहेर येतो. तर हे रांजणी रोड आहे पाहिजे. तर निघालोय पिंपळगावकडे. तर आज ढगाळ वातावरण आहे.
तर इथं पाटापाशी आलोय मित्रांनो. पाटाच रस्ता आहे, पाट चालू आहे, भरून चालू आहे पाट आता. साईडने बी पाणी आहे. तर मित्रांनो, पोचलोय पा इथं. तर इथं शिरा घोटणं चालू आहे पा. दाजीच आचारी आहे आणि त्याचं भाऊ बी आचारी आहे, तर राईस आचारी आहे ते. तर हे पा, शिरा घोटणं चालू आहे पा. तर आता शिराचं झालंय मित्रांनो, थोडं राहिलंय पा. तर ह्या लहान दाजीचं नवसाचं कार्यक्रम होतं कोकाटे हदगावला. तर ह्या साईडनं त्याचे लहाने भाऊ त्या साईडनं बसले ते, ती आमची बहीण बसली आहे तिकडं. तर हे दाजीचं शिरा करणं चालू. आधी राजस्थानला होते ते आचारी म्हणून. त्याच्यानंतर इकडं शिरा एकदम जबरदस्त वाटू लागलाय बा. तर आमच्या दाजी सांगते त्याचं नवस होतं बा, माझ्या जवळून आलेत ते. तरी बी 35-40 किलोमीटर आले तिकडं. दाजी, कशाच होतं?
ही शांती होती.
हा, शांती होती. आणि नवसाला पावणारा मारुती पाय. तर
पावलं म्हणून आम्ही भंडारा घेऊन आलो.
हा, नवस पावलंय त्यांचं. तर
काही मनोकामना, इच्छा.
हा, तर 10 किलोचं गरा होतं मित्रांनो. तर त्याच्यामध्ये 3 किलो तुपाचा डबा टाकलाय बा.
1 किलो तेल.
आणि 1 किलो तेल, असं 4 किलो झालं नाही का?
अर्धा किलो.
मनुके, काजू, बदाम काय काय ते समजा टाकलंय त्याच्यामध्ये. तर नारळ फोडणं चालू आहे मित्रांनो. आमचं सतीश टोपे नारळ फोडणार आहे बा. बाहेरच नारळ फोडावं लागतं. हे नवसाला पावणारा मंदिर आहे मित्रांनो. नारळ फोडणं चालू आहे आमचं. तर इकडून आमची बहीण आली बा नारळ घेऊन.
आमचं दर्शन गिर्शन झालंय मित्रांनो आता. तर बसले तिथं. त्या साईडनं सतीश टोपे, आमची बहीण. तर दर्शन झालंय आता इकडं. तर पंगत बसते मित्रांनो आता. तर तिथून आलोय मित्रांनो, आताच घरी पोहोचलोय पण. तर भंडाऱ्याचा कार्यक्रम कसा वाटला मित्रांनो? कारण की तिथं कॅनलच्या कडीलाच मित्रांनो मारुतीचं मंदिर आहे. ते नवसाला पावणारं मंदिर आहे मित्रांनो. लांबून लोक येतात, मुंबई पुण्याहून. जे आपण नवस केले ते नवस बराबर पूर्ण होते मित्रांनो. तर आमच्या पाहुण्याचं बी त्यांनी नवस कबूल केलं आहे मित्रांनो. तर ते नवस त्यांचं हे झालं आहे मित्रांनो. तर त्याच्यामुळे नवस केले त्यांनी. तर कोणाला जरी काही अडचण येत असेल मित्रांनो, तर कोकाटे हदगावला जा तिथं कॅनलच्याच साईडनाच देव मारुतीचं मंदिर येते. आणि तिथं जाऊन कबूल करून या मित्रांनो, ते आपलं मनोकामना पूर्ण होते. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि यूट्यूबवर VilasRathodJalna म्हणून टाईप करा मित्रांनो, आपली ID येते तिथं, तिथं जाऊन सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून आपल्या शेतकरी ब्लॉगला सपोर्ट भेटेल मित्रांनो. तर शेअर करायला बी विसरू नका मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो.